मागच्या महिन्यातली आपली पंधरा ते तीस जानेवारीची फेसबुक ॲड्स मार्केटिंगची बॅच फार छान पूर्ण झाली. बऱ्याच जणांनी आपापले प्रोडक्ट ऑनलाईन विकायला सुरुवात पण केली, परंतु काही जणांचे फोन आले, सर तुम्ही शिकवल्याप्रमाणे आम्ही ॲड रन करतोय, रिझल्ट पण खूप चांगले येत आहेत, परंतु ऑर्डर काही रिपीट येत आहेत. मग आता ऑर्डर रिपीट येत आहेत, ऑर्डर मिळत आहेत पण परंतु ऑर्डर रिपीट येत आहेत. कारण विचारलं असता त्यांचं म्हणणं हे आलं की सर जास्तीत जास्त ऑर्डर ह्या कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मिळत आहेत आणि कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डर ह्या रिटर्न येतात. येणारच, कारण काय होतं, आपण त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे. कारण आपल्याला आपण कॅश ऑन डिलिव्हरी देऊ शकत नाहीत असं तर होऊ शकत नाही. कारण आपल्या भारतामध्ये बाहेरच्या कंपन्यांनी अशी सवय लावली आहे की त्या कॅश ऑन डिलिव्हरी देतात, ते स्वतःहून म्हणतात आमच्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी हा पर्याय उपलब्ध आहे, आमच्याकडे ऑर्डर करा, आमच्याकडे ऑर्डर करा. तर मग आपल्याला मार्केटमध्ये टिकायचं आहे, आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरी दिल्याशिवाय पर्याय नाही. परंतु याच्यामध्ये काही मार्ग आहेत, आपण मार्ग मी शोधून काढलेत, ते मी तुम्हाला चार मार्ग सांगतो. बघा, आपल्या प्रोडक्टची किंमत समजा एक हजार रुपये आहे, ते प्रोडक्ट पाठवण्यासाठी आपल्याला शंभर रुपये खर्च येतो. तर त्या कस्टमरकडनं मिनिमम ॲडव्हान्स अमाऊंट तेवढी घ्या. त्या कस्टमरला व्यवस्थितपणे फोन करा, बोला, त्यांना सांगा सर नमस्कार, बघा काय होतं, जर समजा तुम्ही जर आमच्याकडनं हा प्रॉडक्ट तिथं तुमच्याकडे घरी कोणी नसेल आणि प्रॉडक्ट जर आम्हाला रिटर्न आला तर सर आमचे हे शंभर रुपये नुकसान होतं आणि परत ते प्रॉडक्ट आम्हाला रिपॅकिंग करावं लागतं, परत त्यासाठी बॉक्स आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, आणि हे बघा सर प्लीज तुम्ही तेवढं पेमेंट करू शकता का असं विचारा. आणि याच्या पलीकडं जर समजा त्या कस्टमरकडे खरंच फोनपेची व्यवस्था नसेल तर हरकत नाही कॅश ऑन डिलिव्हरी द्यायला. परत एकदा त्यांना विचारा की सर ऑर्डर कन्फर्म आहे का, आणि मगच ऑर्डर द्या, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. दुसरी गोष्ट, जर समजा अशीच कंडिशन असेल तर एक काम करा, आपली वेबसाईट वगैरे जर असेल तर कस्टमरला प्री पेमेंट जर केल्याच्या नंतर त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये डिस्काउंट द्या. त्यांना सांगा की सर एवढं एवढं तुम्ही एक एक हजार रुपये आहे ना, तर तुम्ही आत्ता पेमेंट केलं तर तुम्हाला हे प्रॉडक्ट साडेआठशे रुपयामध्ये आठशे रुपयामध्ये आहे. तुमच्या प्रॉडक्टनुसार तुम्ही ठरवा की तुम्हाला ते किती रुपयापर्यंत परवडतं. त्याच्यानंतर तीन नंबरचा मुद्दा हा आहे की तुम्ही त्यांना एक कुपन कोड द्या. नसेल तर त्यांना एक कुपन कोड द्या, त्यांना सांगा सर प्रीपेमेंट केल्याच्या नंतर आमच्याकडून हे तुम्हाला कुपन मिळतं, या कुपन स्क्रॅच करा, त्याच्यावरती तुम्हाला इतक्या इतक्या रुपयापासून इतक्या इतक्या रुपयापर्यंतचा कॅशबॅक मिळतो वगैरे, असं करून मार्ग काढा, जेणेकरून कॅश ऑन डिलिव्हरीच्या ऑर्डर्स रिटर्न येणार नाहीत. आणि याच्या पलीकडे जाऊन अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कस्टमर शंभर रुपयेसुद्धा आपल्याला त्याच वेळी पे करतील ज्या वेळेला आपले बिझनेस अकाउंट्स असतील, व्हॉट्सअप बिझनेस असेल, आपलं फेसबुक असेल, ते आपलं अकाउंट व्यवस्थित छान सुंदर सुबक असेल, आपल्या अकाउंट्सवरती फक्त व्यवसायविषयकच पोस्ट्स असतील, इतरत्र कुठल्याही ह्या मागच्या सात ते चौदाच्या आठवड्यातल्या पोस्ट नसाव्यात किंवा जरी असल्या तरी त्या अगदी सौम्य भाषेत मोजक्याच असाव्यात किंवा बाकी राजकीय वगैरे पोस्ट नसाव्यात. अगदी छान छान पोस्ट असाव्यात, बिझनेसशी रिलेटेड पोस्ट असाव्यात, बिझनेसबद्दल माहिती देणाऱ्या पोस्ट असाव्यात, आपल्या प्रॉडक्टची माहिती देणाऱ्या पोस्ट असाव्यात. ह्या सगळ्या गोष्टी कारण ग्राहक तपासतात. कुठलाच ग्राहक तुम्हाला पैसे द्यायला नाही म्हणत नाही, फक्त ते तुमची कुवत तपासतात. त्यामुळं व्यवस्थित सगळे सोशल मीडिया हँडल्स व्यवस्थित प्रॉपर ठेवा, क्लिअर ठेवा, स्वच्छ ठेवा आणि अगदी कस्टमरकडनं हक्काने पैसे मागून घ्या. कस्टमर द्यायला तयार आहेत, कारण ग्राहक हा राजा आहे. तर अशा पद्धतीनं कॅश ऑन डिलिव्हरीवरती आपण हा मार्ग काढू शकतो. पॉईंट्सचा व्यवस्थित वापर करा. एक एक मुद्दा लक्षात घ्या. तुम्हाला कुठला मुद्दा योग्य पडतो तो मुद्दा तुम्ही तुमच्यासाठी ठरवा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की आम्ही ह्या मुद्द्यावरती काम करायला सुरुवात केली. आणि अजून आपले कोणी ऑनलाईन सेलिंग करणारे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, त्यांना व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.